धूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
swamiche anubhav या यूट्यूब चॅनलमध्ये मी अँकर rakesh wani आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. तर swamiche anubhav या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वामी भक्तांना आलेले अनुभव, अर्थात ते स्वामी सेवा करत असताना, दत्त सेवा करत असताना त्यांना काय अनुभव आले ते ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. यासोबत माझी टीम आहे, जो कॅमेरा करतो तो सचिन शिंदे आणि माझा एक मित्र, त्याच्या नेहमी सहकार्य आणि मार्गदर्शन लाभतं तो सचिन पोलावार. या सर्वांच्या माध्यमातून आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर भाविको, आपण girnar parvat ऐकलं असेलच की साक्षात दत्त महाराजांनी तिथं तपश्चर्या केलेली आहे आणि ते girnar parvat चढणं हे काय साधं नाही आहे. जवळपास 10,000 पायऱ्या तिथं आहेत आणि चढायला जवळपास एक 10-12 तासही बहुतेक लागतात.
10,000 पायऱ्या, 6-7 तासापर्यंत.
खूप म्हणजे वेळ लागतो, खूप खडतर तो प्रवास असतो. पण girnar parvat तब्बल 6 वेळेस ज्यांनी गेलेले आहेत girnar पर्वतावर, असे दत्तसेवक श्री गोकुळ उगले साहेब आपल्यासोबत आहेत.
उगले
तर त्यांचा आपण ऐकूया अनुभव या girnar पर्वताबद्दल कसा आहे.
श्री गुरुदेव दत्त दत्त समर्थ महाराज.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर सांगा सर तुमचा अनुभव.
दत्त याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललो होतो की मी काय फार जुना साधक किंवा भक्त महाराजांच्या सेवेतला नाही, प्रामाणिकपणे हे 2020 एंडिंगपासून मी महाराजांच्या काही कारणास्तव जो आलो, दुःख झालं, तिथून पुढे महाराजांच्या सेवेत आलो.
हा, तुम्ही राईट राईट, तुम्ही कसं मार्गात आला तुम्ही सांगितलं बरोबर. हा हा, बरोबर, येस.
मग महाराजांचे स्थान कुठं आहेत किंवा महाराजांचा कुठला अवतार कोणत्या ठिकाणी असं कुठलीही माहिती नव्हतीच, नव्हता.
हा, तुम्ही अजून अभ्यास करत गेले, बरोबर आहे. हा,
मग तिथून पुढं महाराजांच्या विषयी मला जे आपलं माहूरगड आहे त्या ठिकाणी महाराजांची जन्मभूमी आहे, जिथं महाराजांचा जन्म जे झाला, अनुसया मातेचा जो गर्व का हरण करण्यासाठी जे त्रिदेव आले होते ते स्थान माहूरगड.
हम्म हम्म, बर, हा, राईट. हम्म हम्म हम्म,
मला असंच एक साधक भेटले, त्यांनी सांगितलं की माहूरगडावर एक वेळेस जाऊन या तुम्ही, महाराजांचं मूळ स्थान तिथं आहे,
बरं बरं, बरोबर आहे, जायलाच पाहिजे.
जायला पाहिजे.
हम्म
मग मी सांगितलं आणि प्लॅन लगेच केला समजा माहूरगडावर जाण्याचा.
हम्म हम्म हम्म
माहूरगडला ज्यावेळेस गेलो मी ट्रेन एकटाच होतो.
हम्म
मुंबईवरून एक साधक होते, ते पण एकटे होते. पण ट्रेनमधून उतरलो मी, आपलं नंदीग्राम गेलो, किनवटला उतरलो.
हां. हं, हं.
किनवट स्टेशनहून बाहेर गेलो की आपले पॅसेंजर गाड्या, बस माहूरगडावर 50 किलोमीटर अंतर आहे, तिथून जातात.
हं. हं, हं, हं.
मग तिथं ते साधक आणि आम्ही दोघं जण एका प्रायव्हेट गाडीमध्ये समोर समोर बसलो.
हं, हं, हं.
ते म्हणले तू एकटा आला का मी एकटा आला, थोडे वयस्कर होते ते.
हं. हं, हं, हं.
मग त्यांना हे पहिल्याच वेळेस ते तिथं आले ते.
हं, हं, हं.
मग 2 दिवसाचा प्रवास महाराजांचा समजा दर्शन वगैरे सगळं त्यांच्या सानिध्यात माझं झालं.
बरं.
संदीप म्हणून आहेत मुंबईचे, ते दत्त साधक आहेत भरपूर दिवसापासून.
हां, हां.
मग ट्रेनमध्ये चर्चा करत असताना ते म्हणले तू एक वेळेस girnar या ठिकाणी जा.
बरं.
मग girnar या ठिकाणी जा तर बाबा काय आहे काय नाही तिथं. तर दत्त महाराजांना स्वतः 12,000 वर्षे तपश्चर्या त्या ठिकाणी केलेली स्वतः.
हं. ओके.
ते स्थान आहे म्हणले गुजरात राज्यामध्ये जुनागड जिल्हा आहे, जुनागडमध्ये ते स्थान आहे महाराजांचं.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं.
9,999 पायऱ्या शिड्या चढून 10,000व्या पायरीवर महाराजांच्या प्रत्यक्ष चरण पादुका त्या ठिकाणी आहेत.
हां, हां. बरं. हां, हां.
मग नंतर मग माझं जाण्याचं प्लॅन चालू झाले.
हं, हं.
यूट्यूबवर बघा, मॅपवर पहा, कसं जाता येईल, कुठून जाता येईल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
मग 2021च्या नोव्हेंबरमध्ये प्रत्येक वर्षी नोव्हेंबरमध्ये तिथं परिक्रमा असते.
बरं. परिक्रमा म्हणजे कसं?
तो पहाड जे महाराजांची जी पहाडी आहे तिच्या एक 38 किलोमीटरचा पूर्ण चक्कर आहे त्याला.
हां. हां. बरं. म्हणजे हे चढणं तिथपर्यंत वेगळं आणि ही परिक्रमा वेगळी.
चढणं वेगळं आणि ह्या परिक्रमा वेगळी.
बरं.
हे सिंहासाठी राखीव जंगल आहे गीर, हे girnar
सिंहासाठी राखीव.
राखीव आहे पूर्ण भारतामधलं एक नंबरचं. म्हणजे हा हिंस्र प्राणी जास्त आहे.
सिंह असतात म्हणजे तिथं. बरं. बरं.
मग हे 5 दिवसामध्ये हिंस्र प्राणी वाघ असू द्या सिंह असू द्या दिसले लोकांना तरी ते लोकांना काहीच करत नाही, ते अनुभवित लोकांचे तिथले.
हं. हं. बरं. <chuckles>
मग ज्यावेळेस प्लॅन केला, कच्चा प्लॅन केला की नोव्हेंबर समजा पौर्णिमेला जाण्याला महत्त्व आहे तिथं, मग पौर्णिमेच्या अगोदर आपल्याला 2-3 दिवस जायला लागते, यायला लागते, पण ती परिक्रमा वगैरे असते हे मला माहीत नाही.
हं. हं.
मी कच्चा डायग्राम बनवला आणि गेलो.
पण हा जो तुम्ही प्रवास करता, तुम्ही एकटाच करतात का कोणी असतो सोबत? सुरुवातीला हां.
प्लॅन एकटाच करतो, नंतर काही असे भक्त जुळतात.
जुळलं जातं.
जसं तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणले सचिन पोलावरचं, ते पण मला म्हणजे 2 चक्करला ते पण माझ्यासोबत आहेत.
हां, हां. बरं. पण सुरुवात जी होती तुम्ही एकटेच होते.
हां, सुरुवातीला इथून एकटाच निघलो. मग नाशिक जिल्ह्यामध्ये काही 1-2 गाणगापूर या ठिकाणाहून मला कनेक्ट झालेले होते.
हां. हं, हं, हं.
मग त्यांना असंच मी म्हणलं आपलं girnar या ठिकाणी आपलं जायचा प्लॅन आहे, मग जायचं का?
हं, हं. हं.
मग तिकडून तिघंजण आपले संभाजीनगरचे दोघं तिघं, असे आम्ही 6-7 जणांचा ग्रुप बनला.
बरं.
म्हणजे ते पण फार दिवसापासून जाण्याच्या तयारीत होते, पण जाण्याचा योग येत नव्हता.
योग येत नव्हता. <chuckles>
मग आम्ही गाडी ठरवली संभाजीनगरहून.
हं, हं.
मग आमचा प्रवास कसा सुरू झाला.
हां, हां.
आता गाडी ठरवली तर गाडीवाले, आता गाडी म्हणल्यावर समजा आउट ऑफ स्टेटला जायचं किंवा भाड्याचं म्हणल्यावर गाडी चांगलीच असेल ना, अशा उद्देशानं आपण फक्त ड्रायव्हरला फोनवर बोललो, त्यानं अशी गाडी खराब आणली की ते इथून 10 किलोमीटर बी जाणार नाही.
ते हां. बरोबर. अरे बापरे!
मग ती गाडी दोघंजण होते ती बसून आली इथपर्यंत, मी जिथे राहतो इथपर्यंत.
हं. हां.
मग तिथं आम्ही ती गाडी कॅन्सल केली.
हां. <chuckles>
मग तिथून दुसऱ्या एक जणाला गाडी बोलवली.
हं.
मग इथून निघलो आम्ही वैजापूर मार्गे. नाशिककडचे दोघं जण घ्यायचे होते आम्हाला.
हं. हं.
ती गाडी वैजापूरपर्यंत गेलो की तो होता, त्याला एक MPSCची परीक्षा द्यायचा होता, विद्यार्थी होता, आणि त्याचा दुसऱ्या दिवशी पेपर होता.
बरं.
त्याला वैजापूरला गेलो लक्षात आलं की माझा उद्या पेपर आहे म्हणून.
<laughs>
तो म्हणला कसं करू मी असं हे पहा, म्हणलं आम्ही इथं उतरतो, महत्वाचा पेपर आहे बाबा तुझ्या लाईफचा.
हां. हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि जशी महाराजाची इच्छा आहे तसं आता आम्ही रस्त्याला लागलो तर आम्ही आमचं चालू. आता हे तर दुसरा माणूस आहे म्हणलं आमच्यासाठी, पहिला एक आम्ही सोडलेला याच्या अगोदर, मग त्याला सोडलं आम्ही.
हां, हां. <laughs>
आणि मग काय करणार काय नाही असा आमचा प्रश्न तिथं. मग एक दोन मित्र हुडकले. मग म्हणजे सुरुवातच अशी, नाही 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 जाणारे पूर्ण होतो, पण आता गाडी चेंज केली ना आम्ही तिथं.
म्हणजे तुम्हाला गाडीमध्ये ते सीट पाहिजे पूर्ण गाडी जायला. हां.
हा गाडीवाला पाठवला म्हणजे आम्हाला गाडी लागेल ना दुसरी.
हां. अच्छा, त्या ड्रायव्हरचीच परीक्षा होती म्हणता ना?
हा ड्रायव्हरची परीक्षा, तो स्वतः चालक मालक होता.
अरे बाप! म्हणजे पिक्चर सारखे ट्विस्ट होते सर तुमच्या प्रवासात.
हा मग तिथून गाडी दुसरी आम्हाला वैजापूरमधून एक जणानं दिली.
<chuckles> हं. हं.
ती गाडी घेऊन आम्ही पहाटे पहाटे आपलं गरुडेश्वर टेंबी स्वामींचं जे समाधीस्थान आहे नर्मदेच्या तीरावर, सहज तो ड्रायव्हर पण असा भेटला मग नंतरचा की तो पूर्ण तिकडे ह्याच्यातच फिरलेला होता, नर्मदा परिक्रमा म्हणा किंवा गुजरात दर्शन त्या लाईनला फिरलेला एकदम अनुभवी माणूस आम्हाला महाराजांनी दिला.
हं, हं. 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 या. म्हणजे सर महाराज परीक्षा बघतात का तुमच्या निश्चयाची?
नाही नाही नाही, परीक्षा बी म्हणता येणार नाही.
हां.
आता पहिल्या लोकांना पुढची माहिती नसल्यामुळे महाराजांना असा माणूस बदलला.
अरे वाह! वाह!
हा, कारण पहिल्या माणसाला तिकडलं कुठलंच नॉलेज नव्हतं, चेंज होत गेले.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. म्हणून गाडी अशी आली. <chuckles> किती जबरदस्त.
आणि हा, आणि गरुडेश्वर टेंबी स्वामींचं जे अद्भुत समजा जे काय तो स्तोत्र असतील, काही मंत्र असतील, भरवसा लिखाण हे टेंबी स्वामी हे पण दत्त महाराजांचेच पुढचं एक अवतार आहे.
महाराज किती म्हणजे काळजी घेतात भक्ताची. हं. हं, हं. हं. बरं.
त्यांनीच महाराजांवर पूर्ण लिखाण केलेलं आहे.
हं, हं, हं.
आणि एवढी प्रभावी स्तोत्र आहेत महाराजांची टेंबी स्वामींची.
बरं.
तुमच्या परपंचिक काही अडचणीवर मात करणारे ते, मग तिथं महाराजांचं आणि नर्मदा मातेचं दर्शन तिथं झालं.
हं, हं. हं, हं.
म्हणजे महाराजांची कशी बघा, आम्ही गेलो असतो तर फक्त डायरेक्ट girnar या ठिकाणी गेलो असतो ना,
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. ते बरोबर तो ड्रायव्हर बदलला की तो सगळ्या टप्प्याटप्प्याने घेऊन चालला तुम्हाला.
तिथं गेलो होतो आम्ही. तिथून गेलो girnar या ठिकाणी पोहोचलो.
हं, हं.
आमच्यासोबत इथलचेच आपले जाधव म्हणून त्यांना बीपीचा त्रास होता जरा.
हं. हं, हं.
पहिल्या शहरात चढताना थोडं परिक्रमा करत असताना ते घाबरले, म्हणजे मला काय करायचे नाही.
मी म्हणलं त्यांना हात धरला.
म्हणजे सर तुम्ही सगळ्यात पहिले परिक्रमाच केली का?
परिक्रमा सुरुवातच परिक्रमानं झाली माझी.
पहिले सुरुवातच परिक्रमेपासून केली? बापरे!
मग त्यांना आम्ही सपोर्ट करत करत चला जाऊ चला जाऊ थोडं जाऊ थोडं थोडं करता करता त्यांची परिक्रमा पूर्ण झाली.
हं. बापरे!
एक दिवस रेस्ट केला आम्ही तिथं.
हां.
दुसरा दिवस पौर्णिमाच्या रात्री, म्हणजे प्रत्येक पौर्णिमाच्या रात्रीचं मंदिर 24 तास चालू असतं वर.
हं. बरं.
नाही तर इतर दिवशी सकाळी 6 ते संध्याकाळी 6.
हं, हं.
आणि हिंस्र पक्षामुळं रात्री कोणी वर येत आलं नाही पाहिजे इतक्या वर, त्याच्यामुळे ते बंद असतं.
हां. बरोबर.
आणि ह्या यात्रेमध्ये 30-35 लाख लोकांची येणं जाणं होतं तिथं त्या परिक्रमेमध्ये.
बरं. बरं.
हो, परिक्रमा झाली. एक दिवस आम्ही परिक्रमेच्या म्हणजे आज बी गेलो होतो आपण 2 महिन्यापूर्वीपासून त्या परिक्रमेचे 5 दिवस एवढी बुकिंग असते तिथले सर्व हॉटेल म्हणा, जे काही राहण्याची व्यवस्था आहे, धर्मशाळा, तुम्हाला त्या 5 दिवसात कुठेही भेटणार नाही.
हं, हं. हां. राहण्याची व्यवस्था. बरं. हं.
म्हणजे लोक अगोदरच बुकिंग करतात पुढची.
बरं. <chuckles>
मग आता आम्हाला तर काहीच माहीत नाही ना, आम्ही तर नवीनच गेलो ना.
तुम्ही तर बरोबर आहे ना. हं.
मग आम्ही फिरलो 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 कंटाळलो. दुसरे दोघं जण नाशिककडले थोडे वयस्कर होते, तर म्हणलं आता बसा, शेवटचा एक प्रयत्न आम्ही करतो.
हं. हं. हं, हं.
महाराजा girnar parvat असा पूर्ण वरपर्यंत दिसतो, तिथूनच लाईटिंग लागलेली महाराजांना.
हां. हां.
महाराज म्हणलं वयस्कर लोक आहेत आणि ही समजा मी चला म्हणलं किंवा जायचं इकडं म्हणूनच आलेत म्हणलं महाराज हे इकडं, नाहीतर हे आले नसते.
हं. बरोबर आहे. हां.
बरं उद्या चला ह्यांना एवढा इथं त्रास झाला तर हे म्हणते कशाला जायचं आपण तिकडं परत, किंवा ही त्यांचा अनुभव तसा सांगते ना पुढं.
बरोबर आहे.
महाराजाला एक विनंती केली, एक शेवटचं बघू म्हणलं आपण.
हं.
तिथं गेलो म्हणजे एक आश्रम होता दत्त महाराजाचं मंदिर वगैरे छोटं तिथं खाली. त्यांनी आम्हाला दोघं जण होतो आम्ही, तिथं जाण्याच्या अगोदरच ते आम्हाला बोलू लागले मध्ये या मध्ये या. आम्ही म्हणलं आम्हाला राहायचं फीचं पुन्हा सांगा, तुम्ही आधी इथं बसा, जेवण करा, प्रसाद चालू आहे, जेवण करा.
<chuckles> हां. हां.
मग म्हणलं आमच्यासोबत दुसरे त्यांना घेऊन या म्हणजे जाऊ, त्यांना घेऊन आलो.
<chuckles> हं.
मग आता माणूस कसं समजा थोडी थोडी स्टेज, आता जेवायला तर दिलं महाराजांनी इथं एवढ्या ह्याच्यामध्ये एवढ्या लोकांमध्ये.
बरोबर आहे. हां, ही तर सोय झाली बाबा. हां.
मग हळूच म्हणलं तिकडं गुजरातमध्ये बापू म्हणण्याचं जरा जास्त महाराजांना, म्हणलं बापू 4-5 जण झोपायला जर आजच्या दिवस भेटलं तर बरं होईल आम्हाला, उद्या तर वर जाणार आहे चढत.
हां. हं. बरोबर आहे. <chuckles> हां. हां. बरोबर.
हां किती 5 जण, हां ठीक आहे, काय करा वर जागा आहे जावा झोप तिथं, ह्या गाद्या न्या खालच्या झोपा.
तो जावा. अरे वाह! <chuckles> मग काय महाराजांनी केली व्यवस्था.
एकदम म्हणजे 30-35 लाख लोकांमध्ये हुडकणाऱ्या लोकांना जिथं भेटत नाही तिथं महाराजांनी आमची व्यवस्था.
वाह! <chuckles>
तिथून पुढं आम्ही एक दिवस थांबलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जी पौर्णिमाची रात्र सुरू होती,
हं, हं.
पौर्णिमेच्या रात्रीला पहिल्या
हं, हं.
पायरीपाशी जाऊन कापूर नारळ, तिथं लंबे हनुमान म्हणून आहेत, हनुमान बजरंगबलीला विनंती करायची, बजरंगबली महाराजापर्यंत जाण्यासाठी आम्हाला ताकद द्या आता.
हं, हं. हं. हं, हं.
पण एवढे जाणं शक्य नाही, कितीही मी मी म्हणणारा तिथं जात नाही, पोहोचू शकत नाही वर.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, मी सुद्धा ऐकलंय, खूप पूर्ण असा आहे तो पर्वत ना.
हा, आणि तिथंच हनुमान महाराजाला विनंती करायची, दत्तगुरूंना म्हणायचं बाबा आता आम्हाला तिथपर्यंत येण्यासाठी तुम्हीच तर एवढे लांबून आलो तर आम्हाला तुमच्याच चरणाची ओढ लागलेली.
येऊ, बरोबर, शक्ती दे, बरोबर आहे.
आणि जागा फार कंजेस्टेड आहे, अशी एक 10 बाय 10ची असेल तिथून सुरुवातीची जाण्याची, फुल एकदम पब्लिक.
हां, हां. हं, हं.
आम्ही 6-7 जण होतो. मी कापूर नारळ त्या बजरंगबलीला नारळ अर्पण केला, त्या पायरीवर पहिला कापूर लावला.
हं, हं. हं, हं.
कापूर लावला सर, आम्ही 6 जण होतो. 6 जणांमध्ये कुणालाच काही दिसत नव्हतं. म्हणजे मी माझ्यापाशी काय किंवा आमच्या काय हालचाल चालली ते कोणाची कोणाला माहीत नाही.
म्हणजे अंधार होता का?
नाही नाही, उजेड होता पण ती घटना तशी होती.
हां. हां, हां. बरं.
20-21 वर्षाचा एकदम असा तीव्र तेज असणारी व्यक्ती फक्त माझ्यासमोर चेहरा दिसू लागला.
बापरे!
भगवी वस्त्र होती, माळा होत्या गळ्यामध्ये.
हां, हां.
आता माझ्या अगोदर जी जाणारी म्हणजे आमच्या सोबतची होती ती माझ्यापेक्षा सगळे सिनियर 55-60 आणि ह्या साधनेमधले.
हं.
मी म्हणलं आता महाराज असो किंवा आता प्रत्येकाचा अनुभव काय होता, girnar ला गेलो म्हणजे महाराज साधकाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये भेट देतात.
भेट देतात, बरोबर आहे.
पण मी म्हणलं मी काय एवढा मोठा आहे का ह्यांच्यापेक्षा, मी तर आता सेवेत आलो आणि हे सोडून मला कसे काय महाराज भेट देतील.
<chuckles> बरोबर. अगदी बरोबर आहे. हां, राइट.
मग त्यांनी असा हात होता आपल्या कोरोनामध्ये आपण हाताला हात देण्यासाठी असं करायचो, मग त्यांनी असं केलं, मग मी बी असा हात लावला.
हां, हां. हं. हं, हं. हं, हं.
मग म्हणले पहिल्यांदाच आला असं वाटतं इथं.
<laughs> बापरे!
मी म्हणलं हो महाराज.
हं.
कुठून आला काय, महाराष्ट्रातून आलो म्हणलं मी, कारण तिथं बऱ्याच राज्यातले लोक येतात तिथं, महाराष्ट्रातून आला.
हां, हां. बरोबर आहे.
त्यांनी असा हात केला, माझ्या हातामध्ये अशी मूठ दाबली आणि ही वस्तू तुझ्यापाशी कायम मरेपर्यंत राहील म्हणले.
हं. वाह!
मग मी ती तसाच हात बंद केला आणि तो हात असाच शर्ट होता, मी हात खिशामध्ये टाकून दिला.
हां. हं.
आता माझ्या मनात प्रश्न राहायचे ना, काय दिला असेल किंवा कोणी दिला असेल, कोणी बंधू असेल, कोणी साधू असेल, म्हणजे असं प्रश्न घोळायला चालू झाले माझ्या मनामध्ये.
बरोबर, थोडं आपल्याला वाटतं. हां, हां, बरोबर. येतातच, बरोबर आहे. हां.
आता बरं हे 6 जण हे मी कोणीच कोणाला काय बोललो नाहीत आम्ही. श्री गुरुदेव दत्त मग जय गिरनारी नाही सांगितलं मी तिथं, काहीच सांगितलं नाही.
तुम्ही काही सांगितलं पण नाही त्यांना? हां, हां.
जय गिरनारीचे जय घोष करत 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 आम्ही
चालले तुम्ही. आणि तुम्ही ती वस्तू पण बघितली नाही, खिशात टाकून दिली.
काय ते बघितलं नाही मी तिथं.
हां.
पण प्रश्न सतत चालूच होते, पायरी चढणं, नामस्मरण करणं, प्रश्न पुन्हा हे काय असेल.
अरे बरोबर आहे. बरोबर आहे ना सर. हां, हां. बरोबर आहे.
<laughs> मग आम्ही 3-3:30 वाजता वर पोहोचलो महाराजांच्या चरणापाशी.
<chuckles> हं.
काही क्षण एक 10-5 पायऱ्या खाली अचानक एक असं मनामध्ये आलं की जी काय वस्तू असेल ही वस्तू उचलायची आणि तिथं पुजारी पैसे द्यायची
हं.
आणि चरणाला स्पर्श करायला, म्हणजे तिथं काही असते तर आपण स्पर्श करतात.
<chuckles> हां, बरोबर.
जर ही चुकीची असेल किंवा काय म्हणते त्याला आपण एखाद्या बंधू ह्यानं जर दिली असेल तर ही महाराजापाशी जाणारच नाही, असं माझ्या मनात कल्पना आली.
बरोबर आहे बापू. हां, हां, हां. नाही बरोबर. वाह! हां, हां.
ही सगळा कल्पनेवरचा खेळ आला.
नाही, बरोबर आहे ना. आपण ते प्रश्न चालूच असतात.
हा, मग केशात हात घातला, ती वस्तू महाराजापाशी मी त्या पूजा करत होते त्यांच्यापाशी दिली. अक्षरशः सर ते प्रत्येक व्यक्तींची फक्त असे महाराजांच्या चरणाला दाखवायचे, पण ही जी अंगठी होती ही अंगठी आहे, ह्याच्यावर पहा ओम आहे,
हं. बघा सर, आपल्या प्रेक्षकांना पण दाखवा सर.
त्याच्यावर ओम आहे.
हां, हां.
हे मी त्याच वेळेस तिथं काढली.
बघू द्या सर, बघू शकतो. हां.
हा बघा, आणि त्यांनी दोन्ही चरणाला महाराजाच्या अंगठ्याला स्पर्श केली,
हां. बापरे बाप!
अंगठ्याला स्पर्श करून माझ्याकडे परत दिली.
हो. हं, हं, हं.
मग माझ्याकडे एक छोटी डब्बी होती, ते माळ होती माझ्याकडं, आणि त्या माळामध्ये माळ ठेवण्यासाठी मी डब्बी नेली होती.
हं. हां. बरं.
मग ती माळ आणि ही अंगठी मी परत डब्बीत ठेवली.
<chuckles>
अरे अंगठीवर काय असेल काय नाही, एक रिंग आहे बाबा असं जाणवलं फक्त.
जाणवलं.
मग ते घेऊन आम्ही खाली आलो. सकाळी 8:30-9 पर्यंत आम्ही पोहोचलो आमच्या ठिकाणी. स्नान वगैरे झालं. मग आता ते काही अनुभव होते, एक दोघ जण होते, त्यांना थोडंफार काही गोष्टी हिवायच्या.
हं, हं.
मग ते म्हणले कोणाला काय कोणाला काय.
अनुभव काय आले?
हां,
हां, म्हणजे तुमच्या ग्रुपमधले म्हणता का?
ग्रुपमध्ये आमची चर्चा सुरू ना.
हां, चर्चा झाली, बरोबर आहे. काय आलं?
आता मी म्हणलं आपण सांगावं, तर हे म्हणते अरे आम्ही एवढ्या दिवस सेवा करतोय, आम्हाला काय नाही, तुला महाराज द्यायला तुला मोकळीत का इथं?
हां. काही बोलतो. <chuckles> हां. <laughs> बरोबर आहे ना.
मी काहीच म्हणलं नाही.
हं.
मग त्याच्यात एक थोडे अनुभवी बऱ्याच दिवसापासून होते.
हं.
तुम्ही लोगले साहेबाला रात्री भेट दिली महाराजांना, म्हणले ते डायरेक्ट असे.
त्यांना वाटलं? अरे बापरे!
हा, म्हणजे ते ह्या संप्रदायामध्ये बऱ्याच दिवसापासून हां जाणवलं ते.
हां, त्यांना थोडंसं असं समजावलं असं.
मी म्हणलं शक्य आहे काय, म्हणलं तुम्ही एवढे महाराज लोक, म्हणलं म्हणजे महाराजाच्या सेवेमध्ये मी आता कुठं 4 महिने झालं नाही आणि मला महाराज कसे भेटतात ते वस्तू काय दिली म्हणले मला डायरेक्ट रात्री.
<laughs> बरोबर, इतके वर्षापासून सेवेत आहे. बरोबर आहे. हां. ते बोलले?
हो
मग त्यांना तो दिसलं का म्हणजे?
हां, नाही नाही म्हणजे त्यांना ते पण दत्तसेवेमध्ये बऱ्याच दिवस हां तुम्हाला वस्तू काय दिली म्हणले रात्री पाहिल्या पायरीवर.
हो. हां. जाणवलं असेल त्यांना. बरोबर आहे. हां. हं.
मग माझ्या लक्षात आलं, मग मी ती डबी उघडली आणि ती पाहिली.
हं.
त्यावेळेस तर अक्षरशः माझ्या डोळ्यामधून धारा येत होत्या की माझ्या सोबतचे लोक आहेत ह्यांना म्हणजे तो अनुभव न येता मला आला.
बापरे! हो. बरोबर, बरोबर आहे.
आणि असा माझा पहिल्या girnar वारीचा अनुभव.
बरं. खूप खूप छान आहे सर. आणि बघा ना सर, म्हणजे तुम्हालाच भेटून ते बोलले सुद्धा की वस्तू तुझ्या मरेपर्यंत तुझ्या सोबत ठेव.
हो, सोबत ठेव आणि पाठीवर हात टाकला आणि तिथून पुढे 2 सेकंदात ते गायब झाले आणि त्या गर्दीत आम्हाला काही समजलंच नाही ना.
बघा. हां. गायब पण झालं. वाह!
आणि माझ्या सोबतच्यांना पण कळालं नाही की ह्यांना काय दिले बघा मग तिथं.
<chuckles> खूप खूप छान सर. खूप खूप छान अनुभव आहे सर. एक चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, जय गिरनारी.